आहे. तुमचे बँक खाते NPCIच्या आधार मॅपरशी लिंक करणे म्हणजे तुमच्या बँक खात्याला सरकारी योजनांचे अनुदान, सबसिडी थेट मिळू शकते. यासाठी तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करणे आवश्यक आहे. बँक शाखेतून प्रक्रिया. तुमच्या बँकेच्या शाखेत जा. आधार सीडिंगसाठी आधार सीडिंग फॉर्म घ्या. फॉर्ममध्ये विचारलेली माहिती भरा, जसे की तुमचा खाते क्रमांक, आधार क्रमांक आणि इतर आवश्यक तपशील. फॉर्मसोबत तुमच्या आधार कार्डची एक प्रत जोडा. हा भरलेला फॉर्म बँकेच्या अधिकाऱ्याकडे जमा करा. बँक तुमच्या विनंतीची पडताळणी करेल आणि तुमच्या आधार क्रमांकाला तुमच्या बँक खात्याशी NPCI मॅपरमध्ये लिंक करेल. ऑनलाईन प्रक्रिया. अनेक बँका त्यांच्या इंटरनेट बँकिंग किंवा मोबाईल ॲपद्वारे आधार लिंक करण्याची सुविधा देतात. तुमच्या बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा मोबाईल ॲपमध्ये लॉग इन करा. आधार लिंक करा, लिंक आधार किंवा आधार सीडिंग, आधार सीडिंग असा पर्याय शोधा. हा पर्याय सहसा ई सर्व्हिसेस किंवा माय अकाउंट विभागात उपलब्ध असतो. आवश्यक माहिती भरा, जसे की तुमचा खाते क्रमांक आणि आधार क्रमांक. OTP वापरून माहितीची पडताळणी करा. एकदा विनंती सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक पुष्टीकरण संदेश, कन्फर्मेशन मेसेज मिळेल. स्टेटस कसा तपासाल? तुमचे आधार NPCI मॅपरशी लिंक झाले आहे की नाही हे तुम्ही UIDAIच्या वेबसाईटवर तपासू शकता. UIDAIच्या अधिकृत वेबसाईटवर जा. उद्या फिनिक्समध्ये .gov.inची लिंक. माय आधार या पर्यायावर क्लिक करा. Check Aadhaar bank seeding status हा पर्याय निवडा. तुमचा आधार क्रमांक आणि दिलेला सुरक्षा कोड, कॅप्चा भरा. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP भरा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक सीडिंगचा स्टेटस दिसेल. टीप: जर तुमचा आधार क्रमांक तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल, पण तरीही तुम्हाला सरकारी योजनांचे पैसे मिळत नसतील, तर तुमच्या बँकेशी संपर्क साधा. बँक तुमचा आधार NPCI मॅपरमध्ये अपडेट करेल.